नमस्कार, मी सुनीता शिंदे. Aawaaj Midiachaa बातमीपत्रात आपले स्वागत. जे पाहिले तेच दाखवणार या प्रखर ध्येयाने चालू घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहूयात आजच्या हेडलाईन.
कलाकारांना तुम्ही
आणि कामगार दिनाचं तसेच शिवजयंतीचे औचित्य साधून शेर शिवराव चित्रपटाचे सांगली, मिरज, कोल्हापूर, सातारा येथे आयोजन करण्यात आले. #हिंदुत्व फॉरेव्हर असा हॅशटॅग वापरून गटारी नव्हे तर दीप अमावस्या म्हणा अशी सांगली तसेच महाराष्ट्रात जनजागृती केली. दीप अमावस्या निमित्त दीपपूजनाचा कार्यक्रम शिवतीर्थ सांगली इथे संपन्न झाला.
या ठिकाणी तासगाव येथे झालेले नवजात शिशु अपहरण आणि म्हैसाळ हत्याकांड या गुन्ह्यांच्या तपासामध्ये उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल Tasgaon police station, Vita police station आणि स्थानिक गुन्हे अन्वेषण या कर्मचाऱ्यांचा सत्कार करून त्यांच्याच हस्ते दीपपूजन करण्यात आलं. तासगाव येथील खासगी रुग्णालयात नवजात बालकांच्या अपहरणाचा छडा अवघ्या काही तासात लावल्याबद्दल सांगली पोलीस दल, तासगाव पोलीस, विटा पोलीस तसेच स्थानिक गुन्हे अन्वेषण यांचे अभिनंदन केले. 26 नोव्हेंबर 2021, 26/11च्या स्मृतिदिनाच्या निमित्ताने सांगलीमध्ये पोलिसांचा सन्मान केला. हिंदुस्थानमध्ये एकाच वेळेला कंपन्यांकडून 182 तरुणांना on the spot appointment letter दिला, तर 120 तरुणांना शॉर्टलिस्ट लेटर मिळालं. 21 फेब्रुवारी 2022 रोजी किल्ले श्री रायरेश्वर येथे श्री शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थान यांचा प्रथम वर्धापन दिन संपन्न झाला. छत्रपती श्री शिवाजी महाराज यांचे 13वे वंशज श्रीमंत छत्रपती माननीय श्री उदयनजी महाराज यांचा स्वतःचा अक्षरथ श्री शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री नितीनदादा चौगुले यांच्याकडे सोपवण्यात आला. 2022 रोजी शालेय अभ्यासक्रमात छत्रपती श्री शिवाजी महाराज आणि धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या इतिहासाचा आणि आपत्ती व्यवस्थापन प्रशिक्षण विषयांचा समावेश करण्याची मागणी शालेय शिक्षण मंत्री वर्षाजी गायकवाड यांच्याकडे केली होती. ट्रस्टचे Alavali Ratanmal institute of engineering and technology, Satgaon Shahapur Thane महाविद्यालय येथील आर्थिक भ्रष्टाचार, इन्फ्रास्ट्रक्चर घोटाळा आणि शैक्षणिक गैरकारभार प्रकरणाची गंभीर दखल घेण्याबाबत महाराष्ट्राचे उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री उदयजी सामंत आणि माननीय देवेंद्रजी फडणवीस, तत्कालीन विरोधी पक्षनेता, महाराष्ट्र राज्य यांना भेटून या संदर्भातील पत्र दिले होते.
चेन्नई, भारत सरकार. बोला छत्रपती शिवाजी महाराज की. हर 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 हर. श्री शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थान आणि हा छत्रपती शिवरायांना मानव शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानच्या द्वितीय वर्धापन दिन सोहळ्याचा पहिल्या सत्राचा शानदार शुभारंभ. सुस्वागतम, हार्दिक स्वागत, स्वागत. सुंदर सोहळा, शानदार सोहळा. आलेले सर्व युवा नेते, कार्यकर्ते, महाराष्ट्रातून आलेले सर्व शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थान.
करतो.
व्यासपीठावर उपस्थित आपल्या सगळ्यांना परिचित असणारे एक जे IB, ED, NCB म्हणून चेन्नई इथे कार्यरत असणारे आपले समीरजी वानखेडे साहेब, पानिपत शौर्य समितीचे, ज्यांनी आपल्या मराठ्यांचा इतिहास जे हिंदुस्थानासाठी देशाच्या सीमेपर्यंत जाऊन ज्यांनी सीमा राखायचं कार्य केलं, अशा मराठ्यांच्या म्हणजेच आपल्या सगळ्यांच्या पूर्वजांना श्रद्धांजली वाहून आणि त्यांना मानवंदना देऊन त्यांचं स्मरण करण्याचं एक पवित्र कार्य त्यांच्या हातून घडतंय. ते पानिपतच्या भूमीवरती दर मकर संक्रांतीला शौर्य दिन साजरा करतात.